सो गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? आज सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आता तनु आणि मी जात आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. यामध्ये एक महादेवाचं मंदिर आहे, खूप जुनं आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेल ते. तर गेल्या महाशिवरात्रीला पण मी <clears throat> टाकली होती व्हिडिओ, तर यांना मी परत टाकते. तर या व्हिडिओच्या मार्फत तुम्हालाही महादेवाचं दर्शन करायला मिळेल. आणि इथे आमची घरातली पूजा पण झालेली आहे. आता आम्ही निघतोय मंदिरात जायला, कारण देवाची पूजा केल्याच्या नंतरच मी इथे चहा पिणार आहे. त्यामुळे पहिला महादेवाची पूजा करून येऊया आणि मग नंतर आपण इथे येऊन चहा पिऊ आणि घरातली सगळी कामं आवरूया. तर आता मी आणि तनु चाललेली आहे, है ना तनु? तर आता आम्ही चाललेलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये आणि आमच्या गावचं महादेवाचं मंदिर तुम्हाला दाखवते. आमच्या घरापासून ते मंदिर जवळजवळ 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. 5 ते 5 नाही नाही 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. शॉर्टकटनी गेलं तर 5 मिनटं आणि लाँगकटनी गेलं तर 10 मिनटं. तर आज आम्ही चालत चाललेलो आहे. ॲक्च्युली प्रल्हाद येणार होता, पण नाईट ड्युटी करून आल्याच्यानंतर तो झोपला आहे. त्याला म्हणजे झोप एवढी लागली की तो उठत नाही आहे. मग मी शेवटी तनूला घेतली आहे सोबत माझ्याबरोबर आणि तनू आणि मी जाणार आहे ना तनू. आज माझी तनू उठली मंदिरात जाण्यासाठी लवकर.
ती नदी होती ना?
काय बोलते? नदी आता सुकली ना बेटा ते.
कुठल्या साईडला होती ती नदी?
हम्म?
कुठल्या साईडला होती?
आवडी सर्वदा एकांत श्रवण शिवनामी सत्य पाणी शिवपूजा सर्वदा आश्चर्यकृती राव प्रधान व्यास कानावळे सौषध रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाजी विभूती पुसणे रुद्राक्ष काय मागवते व्यस्त विभूती ते सगळी सीमा प्रकाश सह्याजी जया दिव्य सुगंधी विराजित गोविशी गोमहिषी किल्लारे बोध वाजी गज गरी बोध दासदाशी अपर घरी माता सभाग्य सहोदर तिथे काय नाही.
थांब ना ते.
बोलून देखो तरी तुम्हाशी वाटे दुःख हे सर्व सगळे दुपारणे पुढे काही आम्हा तसे त्याचा प्रत्यक्ष सदृश बोलावे ना तरी आम्हा आकाशाचे भूत म्हणा तुम्हा वाटले विश्व कठीण ते गोष्टी भजन असत म्हणे सत्यवचना बोलावे भक्ती म्हणून असं देत बोलून गुरुबाजून आले परदारण परधर्म ज्या सवर्णावंदीची पूर्ण दिले गेल्या प्राण दुष्टपती ग्रह न घेती ते शापानुग समर्थ सामर्थ्य स्वीकृत किंवा साक्षात मानाचा पुढे आलो नाही उभा करती ऐसे लक्ष ब्राह्मण पैसा सुदे येऊन.
तर आता आम्ही आलो आहे देवळातून जस्ट आत्ताच आणि मस्त दर्शन झालं आमचं भोलेनाथचं. गर्दी होती पण चांगलं दर्शन झालं. आणि मग तिथून जस्ट आम्ही आता घरी आलो. आता कॉफी पिते. तिकडे आम्हाला प्रसाद म्हणून फ्रूट्स दिले आणि मग आम्ही तिकडे प्रसाद खाल्ला आणि आता घरी आले. आता थोडंसं फ्रेश वाटायला मी कॉफी पिते, कॉफी बनवते आणि मग त्याच्यानंतर आपली घरातली कामं आपण स्टार्ट करूया. तर चला आपण मी थोड्या वेळाने तुम्हाला भेटते.
तर माझी कॉफी पिऊन झाली आणि मग लगेच मी घराच्या साफसफाईसाठी लागली, कारण घर मी तसंच टाकून गेली होती. मंदिरात पहिला लवकर जाऊन आली, जेणेकरून नंतर मग गर्दी होते ना, म्हणून पहिला आम्ही सकाळ सकाळ तिकडे पहिला मंदिरात जाऊन आलो. तर आता आल्याच्या नंतर माझं डेलीचं रुटीन चालू झालं आहे. साफसफाई करून माझी लादी वगैरे पुसून माझं डेलीचं काम स्टार्ट झालेलं आहे.
तुला खायला
हा. नाही नाही.
मग माझे बच्चे.
नाही ना. लेक चोकोच दूध दे.
काय पाहिजे?
लेक चोकोच.
आता सगळी घरातली कामं झालेली आहेत माझी, लादी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे, पूर्ण घर क्लीन झालेलं आहे. आणि आता मी थोडा वेळ खाली चाललो आहे, कारण अर्धा एक तास तिला खालून सायकलिंग करून आणते, कारण आज जेवण बनवायचं नाही आहे. आज माझा उपवास आहे आणि प्रल्हाद पण आमच्यामध्येच खाऊन जाणार आहे. खिचडी बनवणार आहे मी लवकर, मग ती खिचडी खाऊनच जाणार. त्यामुळे मग आज जेवणाचं काही टेन्शन नाही आहे, खिचडीच बनणार आहे एकच आणि मग सगळेच ते खाणार आहे. तर आता माझं काम सगळं घरातलं आवरलेलं आहे. तर तनूला घेऊन खाली जाते, थोडं तक्षू पण खेळेल आणि तनूला पण थोडंसं एक राऊंड मारून आणते सायकलवरून. तर खाली गेल्यावरतीच भेटूया आपण.
हे काय अम्मा?
दीदी गेली बघ सायकल घेऊन,
हे काय पप्पाच्या?
पप्पाच्या गाडी आहे.
हा.
तक्षू, तनू
पप्पा.
बाबू पळू नको, पडशील.
चल ये.
इथे गाणे
काय घाण आहे? शी आहे, शी आहे.
वासू
चल एक राऊंड मारून ये.
गाली गाली चन्ना
हां, पप्पा उठल्यावर जाऊया. हां,
आपण चन्ना पीस,
आपण चन्ना फिश.
आपण चन्ना पीस. इथे पाय, इथे इथे माझे बच्चे.
आता सगळं काम झालेलं आहे आणि आज लवकर झालं माझं, कारण आज जेवण नाही करायचं. तर प्रल्हाद पण आता उठलेला आहे आणि गेले आहेत आंघोळीला. आणि ते तक्षू आमचा खेळतोय खेळण्यांनी. काय खेळतोय तक्षू?
गाली हा
गाडी गाडी दाखव तुझी गाड्या, दाखव गाडी, दाखव तुझी.
हा
कुठले कुठले कलरची गाडी आहे दाखव तुझ्याकडे.
बोला ही बोला ही बोला ही बोला.
ही वाला, ही वाला, ही वाला.
हा.
ओके. सो तक्षू पण आता खेळतोय आणि तनुचं चाललंय TV watch. अजून TV मध्ये जाऊन थोडी थोडी घुसणार आहे ती, हळूहळू TV मध्येच घुसणार आहे ती. एवढा चष्मा लागलाय तरी ती TV मध्ये जाऊन घुसते. मागे बस जरा तनू, मागे बसा. तर तिला मागाशी नेलं होतं खालती, थोडं राऊंड मारून आणली तिला, थोडं राऊंड मारून आणलं तिला आणि आता बसली ती TV बघत. आणि माझं पण काम झालंय, प्रल्हाद पण उठलेला आहे आता. आता साबुदाणे मगाशी भिजत घातलेत, एक तासानंतर ते फुलतील आणि त्याच्यानंतर मग साबुदाण्याची खिचडीच बनवेन, कारण कसं आहे प्रल्हाद पण गरम गरम खाऊन जाईल आणि आम्ही मग रात्री खाऊ गोळ्या. त्याच्यानंतर मग खिचडी करायला घेते.
तर खिचडी झाली आहे बनवून. आता प्रल्हादला मी देते, कारण 5 वाजता त्याला घरातून निघायचं आहे त्याच्या अगोदर, म्हणून मी लवकर खिचडी बनवायला घेतली. ॲक्च्युली मी रात्रीच बनवायला घेणार होती, पण प्रल्हादला पण खिचडी खायची होती म्हणून मी जरा लवकर बनवायला घेतली. आणि आता आम्ही करतोय फ्रूट खातोय, ग्रेप्स तनूला आवडतात. आणि आज आमच्या तनूनी पण उपवास ठेवले बरं का. म्हणजे तनूनी पहिल्यांदा उपवास ठेवलेला आहे आणि खूप भूक कंट्रोल करते. ॲक्च्युली ती करत नाही, पण पहिल्यांदा करते. आणि तिला मी बोलते नको करू, तरी पण ती ऐकत नाही आहे. तिला यावेळेला उपवास धरायचाच आहे आणि तिने धरलेला आहे. तर काय बोलायचं आहे, आज पहिल्यांदा उपवास कसा वाटतोय?
Better.
Better?
Yes.
भूक कंट्रोल करशील? रात्री तुला मिळणार आहे खिचडी, आता फक्त पप्पाला. तर आता तिने उपवास ठेवला ते स्वतःच्या मर्जीने, तर मी जाऊ दे, होऊन जाऊ दे. तर आता आम्ही जरा फ्रूट खातोय, ग्रेप्स. आता खिचडी झाली की प्रल्हादला खिचडी देऊ आम्ही आणि कॉफी देऊ, आणि मग त्याच्यानंतर आम्ही खाली जाणार, है ना? धर. धर.
उठ बेटा.
सरक तक्षू.
बसत नाही.
नाही, मी नंतर रात्री खाणार आहे, आता नाही खाणार आहे. तनू मॅडम, तुम्हाला पण पाहिजे
काय काय काय
चाय? आणि हे उचल, खेळणी उचल तुझी इथून.
काय मा?
या मॅडम, खावा. उपवासवाली मॅडम आमची खिचडी खाते.
आम्ही उपवासाला बोलू नको.
सो आता आमचं चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि प्रल्हाद पण ड्युटीला गेलेले आहेत. तर आता थोडी उरली होती तर पुन्हा चाय घेते मी. आणि आता मी त्यानंतर खाली जाणार आहे तनूला सायकलिंग करवण्यासाठी आणि मग थोडंसं राऊंड मारून येणार, इव्हनिंग वॉक घेऊन येणार आणि मग पुन्हा वरती येणार आहे. आणि आता पण संध्याकाळचं पण काही जेवणाचं टेन्शन नाही आहे आज. सो आता थोडं खाली इव्हनिंग वॉकला जातो आणि मग तेवढंच मुलांना पण खेळायला तिकडे होईल. तर चला आपण निघूया. मी चहा पहिला खतम करते आणि मग निघूया आपण. उपास असला ना म्हणजे 3-4 चाय होतात घरातून, उपास असला तर, नाहीतर नाही. पण तेवढं चाय पियाला तर फ्रेश वाटतं, त्यामुळे दोनदा तीनदा चाय चालतं. उपासातून चालतं दोनदा तीनदा चाय. आला माझा हिरो आला बघा. हाय, चाय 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 सांभाळून. काय खातो तू? चपाती खातो? Very good. तर तक्षूला तर भूक लागली, तर आई त्याला चपाती भरवते. मग त्याची चपाती खाऊन झाली की मग आम्ही खाली जायला निघणार आहे, है ना? तक्षू खाली जायचं राऊंड मारायला. काय आहे? कार आहे ना? Which colour? कुठला कलर आहे? कुठला कलर आहे? कुठला कलर आहे तो? Red colour. कुठला आहे? Red colour. तर चला पटापट चहा पिऊन घेते, मग आपण खाली नेऊया. ओके? काय नाही, फळ आहे. चल गाडी येते ना बेटा.
तर आपण आलेलो आहे आता खाली आणि तक्षू आणि तनु पण खूप एन्जॉय करतायत खालती. तक्षूचा फ्रेंड पण आलेला आहे तक्षू बरोबर खेळायला आणि तेवढंच मुलांना एन्जॉय होतं. म्हणजे आपल्या कामामधून थोडासा वेळ आपल्या मुलांसाठी पण आपण काढला पाहिजे. तर तक्षू खूप एन्जॉय करतोय आणि तनु पण खूप एन्जॉय करते.
तर आता आम्ही आलेलो आहे वरती. है ना तक्षू, बाहेर भरपूर खेळलो ना आम्ही. खाली आता तक्षू खूप खेळत होता आणि तनुनी पण भरपूर सायकलची प्रॅक्टिस केली. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही वरती आलो आहे. जवळ आम्ही 5:30ला खाली गेलो आणि 7:30ला आलो, म्हणजे 2 तासांनी आम्ही खाली वरती आलो. तर मुलांना पण थोडंसं बरं वाटलं थोडं, कारण तर सुट्टी पडली आहे, तनु पण बोर होते. मग तेवढंच तिला मी खाली घेऊन जाते, तेवढं तिचे फ्रेंड्स भेटतात, फ्रेंड्सबरोबर ती खेळते तर तिला बरं वाटतं जरा. 7 वाजलेले आहेत, आता दिवाबत्ती करते. काय पाहिजे? शिरा पाहिजे. तक्षूला शिरा खायचा आहे. ठीक आहे, मी बनवते. हा सोना, शिरा खाणार तू? हां. तर आता मी बत्ती लावून घेते आणि तक्षूसाठी थोडासा शिरा बनवते, कारण त्याला आवडतो शिरा, खूप आवडीने खातो तो शिरा, तर त्यासाठी शिरा बनवते आणि पहिला दिवाबत्ती करून घेते.
शीला चौकस.
काय?
शीला चौकस.
हा कुठला कॉम्बिनेशन आहे? शिरा चॉकोस. काय पाहिजे, शिरा पाहिजे का हो चॉकोस पाहिजे ते सांग, दोघांपैकी एक सांग.
शीला चौकस.
शिऱ्याबरोबर चॉकोस नाही खात, दुधू चॉकोस खातात बेटा. दुधू चॉकोस खायचा आहे का शिरा खायचा आहे?
शीला.
शिरा खायचा आहे. ओके, तर आपण आज तक्षूसाठी शिरा बनवायचा आहे.
मंकी.
हा, मंकी पण लावून देणार तुला टीव्हीवरती.
अलाव.
हो देते देते. टीव्हीवरती तक्षूला मंकी लावणार आणि मग त्यासाठी गोड गोड शिरा बनवणार है ना तक्षू?
हा.
चला. सो पूजा माझी कंप्लीट झालेली आहे आणि आता मी बनवते शिरा, कारण तक्षूला भूक लागलेली आहे. तर शिरा बनवला तर मी देवाला प्रसाद सुद्धा लावू शकते आणि तोच तक्षूला पण मी भरवू शकते. तर फटाफट शिरा बनवून घेते.
बाबू, आता मंकी चेंज करायचं, ओके?
चला, तो मोबाईल द्या ना तनू.
सो तक्षूला आलेली आहे झोप आणि शिरा झालेला आहे, तर मी त्याला पटापट भरून घेते, कारण तो झोपला की मग पुन्हा परत उठत नाही, त्यामुळे मी त्याला लवकरात लवकर भरून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही खाऊन घेतो. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर आणि गुड नाईट सर्वांना.